Walmik कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करा, लातूर जिल्ह्यातील सकल मराठा समाजानं ही मागणी केली आहे. लातूर जिल्ह्यात 7 तारखेला चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. सकल मराठा समाजाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडवर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी लातूर जिल्ह्यात 7 तारखेला सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्व तालुक्यात चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं लातूर शहरात एक बैठक पार पडली. त्या बैठकीत एकमुखानं हा निर्णय घेण्यात आला. हा चक्काजाम सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहील अशी माहितीही देण्यात आली.
उद्या येणाऱ्या 7 तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये चक्काजाम आंदोलन करायचं. पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी दुपारी 4 वाजेपर्यंत हे चक्काजाम आंदोलन पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहे. आणि तोपर्यंत शासनानं जर योग्य पावले आरोपींना शिक्षा होईल असे नाही घेतले तर पुढील आंदोलनाची दिशा 8 तारखेला बैठक घेऊन ठरवली जाणार आहे. आणि दुसरं जे मागण्या होत्या, या प्रमुख मागणी होती की वाल्मिकांना कराड हा 302 या कलमाखाली म्हणजे त्यांच्यावर हे कलम लागू केलं पाहिजे, नुसतं खंडणी नाही.